आज दिनांक 6 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे कृषी विज्ञान केंद्र ममुराबाद आणि कृषी विभाग Bhadgaon व आत्मा जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत विविध प्रात्यक्षिकांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात प्राध्यापक वैभव सूर्यवंशी, प्राध्यापक किरण मांडवडे, प्राध्यापक VT Gujar, doctor संकेत मोरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराबाबत सखोल मार्गदर्शन करून वीज प्रक्रियेचे महत्त्व सांगून प्रात्यक्षिक करून दाखविले. तसेच केळी लागवडीसाठी योग्य अंतर, खत व्यवस्थापन, जैविक कीड व रोग नियंत्रणाच्या उपाययोजना यांविषयी माहिती देण्यात आली. शास्त्रज्ञ, कांदा व लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर यांनी केंद्राचे कांदा विविध वाणाची माहिती व वैशिष्ट्य सांगून व कीड रोग व्यवस्थापन विषयावर मार्गदर्शन केले. प्रात्यक्षिकात ड्रोनच्या सहाय्याने फवारणी करून त्याचे फायदे शेतकऱ्यांना समजावून सांगण्यात आले. यात वेळ, खर्च व मजूर बचतीसह अचूक फवारणीचा लाभ कसा मिळतो याचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. यावेळी दिगंबर तांबे सर, तालुका कृषी अधिकारी Bhadgaon, राहुल पाटील, सरपंच कसगाव, प्रताप खाडे, मंडळ कृषी अधिकारी कसगाव, राजेश राठोड, कृषी पर्यवेक्षक अमोल सोनवणे, आत्मा BTM व कृषी विभागातील सर्व कर्मचारी व अधिकारी तसेच गावातील शेतकरी गटाचे पदाधिकारी, शेतकरी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.